तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज निघालो तडस करत मी तुरची पाट्याव. तुरची पाट्याव विषय असा झाला, छोट्यानं काढलं एक नवीन हॉटेल. हॉटेलचं उद्घाटन आहे म्हटल्यावर आपल्याला सिनेमॅटिक पद्धतीने गेलं पाहिजे आणि तिथला विषय घेतला पाहिजे. तर चला, कसा कसा विषय होतोय जाऊन बघूया आणि विषय हार्ड करत जायचा आहे. आपली 100ची जे प्लॅटिना घ्यायची, आत्ता 100चं त्याला टाकलंय विषय हार्ड करून उधारी मागून.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
जर परिस्थिती बिकट आहे पण तरी पण विषय हार्ड करायचा आपण, सुट्टी नॉट जाऊन फुकटचं काय खायला मिळतं बघायचं तर आणि मग पुढचा विषय आपला चालू करायचा. तर चलो.
A few moments later.
तर इथं जस्टच पोचलोय आणि छत्रीच्या सावलीखाली बसलोय. अशी छत्री आहे, छोट्यानं एक वातावरण कडक केलं इथं तयार. अजून छोटू बाया काही इथं आलं नाही. ते आल्यानंतर आपण त्यांचा एंट्रीचा एक सिनेमॅटिक शॉट घ्यायचा आहे. आणि जस्टच आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ओमकार भैया. ओमकार भैया, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही या हॉटेलवर उपस्थिती लावल्याबद्दल आम्ही मनापासून आभार आहे तुमचं.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर जेवण व नाश्ता वगैरे केला का तुम्ही?
एक नंबर आहे नाश्ता वगैरे सगळं, मिसळ वगैरे तर कडक आहे.
कडक आहे, खाऊन बसलाय का आमच्या आधी?
असं निसर्गाच्या सानिध्यात बसल्यासारखं वाटतंय.
ती जाऊ दे, निसर्गात सानिध्य राहू दे, तुम्ही आमच्या अगोदर खाऊन बसला नाश्ता.
नाही नाही, तसं काय नाही, तुम्हाला बोलवलं तुम्ही लेट गेला.
लेट केला काय, त्यामुळे असा विषय झाला.
तुम लोगों ने दरअसल मुझे जेल चोद समझ लिया था.
तर ओमकार भैया तडस करून बसले, आधीच मिसळ बिसळ खाऊन बसलेत गच्च. आणि
गच्च नाही, अजून करायचंय फक्त
फक्त टेस्ट घेतल्या म्हणजे रस्सा वडलेला दिसतो थोडा थोडा मिसळचा.
रस्सा नाही अजून.
फरसाना खाल्ला काय?
ताने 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 ताने.
तर असू दे, आता थोड्याच वेळात आपल्या रेस्टॉरंटचं मालक येतील इथं. मालक आल्यानंतर पुढचा विषय, त्याच्या अगोदर मालकांच्या अगोदर हीच खाऊन बसले टेस्ट बिस्ट घेऊन सगळा विषय हार्ड करून.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
तुम्ही बघू शकता एक शेवटचा कुक्या चेहरा संपल्याला चेहरा, खुंखार नेतृत्व छत्रीखाली कसं बसलंय निवांत.
निवांत.
कसं वाटतंय तुला?
यायला लागतंय.
यायला लागतंय.
बरं का.
विषय संपला.
करते काय?
मला मालक आले होता, तो मालक कसा आहे ते.
आपसे बेटर उम्मीद किए थे हम.
मालक आता जस्ट इथं त्यांचा स्वतः स्वतः मालक, स्वतः मालक, स्वतः कामगार सगळं करणारे आमचे छोटू भैया आत्ताच इथं आले. सिनेमॅटिक लुक बघून आमच्या डोळ्याचं पारणं फिटलं, आता लाजायला लागले ते मालक जरा. तर या इकडं तुमचा एक इंटरव्ह्यू घेऊया छोटासा आपण. तर मालक, तुम्हाला कसं वाटतं इथं? तुम्ही एवढा मोठा उद्योग चालू केलाय.
तुमचा आशीर्वाद.
आमचा कुठला आशीर्वाद, गरीब लोकांचा आशीर्वाद असा असतो एवढा मोठा. तर छोट्या आपलं नाश्ता सेंटर इथं उभा झालंय, यायला लागतंय गणेश रेस्टॉरंट, एकदा इथं येऊन जायला लागतंय. मालक आहे तिथं, इथं आलो माझं नाव सांगितलं, विषय हार्ड.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
काय फुकट मिळणार नाही, याचं फक्त पैसे देऊन खायचं, फुकट काय मागाय नाही.
जनावर काय भेटणार नाही.
ते माझ्या नावावर काय भेटणार नाही, फक्त तुम्हाला सांगितलं की डिस्काउंट.
डिस्काउंट भेटेल.
आणि इथलं लोकेशन सांगतो तुम्हाला.
100ला 200.
लोकेशन तुरची पाठवून तुम्ही इकडं आत आला फ्रेंड्स आपलं काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
हा सुतार हॉटेल सुतार वाड्याच्या शेजारी इथं लगेच इथं याच विषय हार्ड करून जायचं. चरचरीत अशी मिसळ वाढायची, विषय हार्ड करायचा, लिंबू बिंबू पिऊन संपला विषय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर जस्ट जिथं सिनेमॅटिक पद्धतीने आमचं धगधगतं नेतृत्व त्यांचा पिछवाडा जावा लागले. ते राहुल भैया इथं आलेले आहेत आणि ते जरा कॅमेरा बसून लाजतात, पण आम्ही त्यांचा चेहरा कुक्यात तुम्हाला धावणार. हे गोरगरिबांचे कैवारी म्हणलं की राहुल भैया हाताची काय पायाची बोट वर करते ती, सपला विषय.
पडदे मागचं कॅरेक्टर
पडद्यामागचं धगधगतं नेतृत्व म्हणलं की राहुल भैया सपला विषय. यांनी इथं उपस्थिती जस्ट लावल्या. आणि राहुल भैया तुम्हाला काय म्हणायचं आहे? असं काय करू नका.
काय नाही, तुम्ही शांत बंद करा.
आणि तुम्ही चेहरा बघितला का कसा आहे? एक हसरा चेहरा, सुंदर चेहरा आपल्याला इथं भेटलेला आहे.
नाही बाबा,
आणि आमचं नेतृत्व बघा आता कंदील बांधायला लागले ते.
गेले.
कामचुकार नेतृत्व, कामचुकार कार्यकर्ता. तुला काय म्हणायचं आहे? तुला का त्याच्यापेक्षा कामचुकार आहे?
आम्ही पुण्याहून आलोय तिकडे आलो स्पेशल.
स्पेशल स्पेशल माणूस इथं पुण्याहून आला.
उपस्थिती दर्शवणे हेच मोलाचं काय म्हणत ते.
आपली उपस्थिती हाच मोलाचा आहेर.
हा
पुण्याहून खास तुला वंदे भारत वरनं आपलं एक्सप्रेसचं तिकीट काढून कामासाठी बोलव आणि तू इथे येऊन टाइमपास करायला लागला. कसं चालायचं?
नवीन नवीन आपल्या
नवीन कामगार आणलाय का तुम्ही?
जरा ट्रेन करायचं चालू आहे.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
तर अथक परिश्रम आणि खडतर गावात धगधगत्या उन्हात ही व्यक्तिमत्व आईच्या गावात.
पब्लिसिटी भेटेल. आधी पोटोबा मग विठोबा.
आधी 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 पोटोबा मग इटोबा.
आधी 2 मिनिटं पोटासाठी
तर पोटासाठी त्यांनी चहा घोटलेला आहे जस्टच. आणि आता ते किक बसले त्यांना.
किक बसलेले.
जशी आपली चिमटभर किक बसती नाही तशी त्यांना घोटभर किक बसलेले. आणि ते थोड्याच वेळात फाउंटेन मधनं पाणी उडवणार. कारण ज्या सुट्टी नॉट. आता आता संपला विषय, आता एंडच हो. फक्त वायरा नीट जोड, माग बपगावटाय नको आईच्या गावात.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर थोड्याच वेळात बटरफ्लायचं पाणी उडणार आहे, कसं सोसल तसं ते आता त्यांच्या हिशोबावर राहिलं.
असं असं फिरणार का हे असं फिरणार?
आपलं टेक्निशियन तिकडं आहे, ते कसं टेक्निशियनच्या हिशोबाने करणार आहे तिथे.
टेक्निशियन इकडे
तर टेक्निशियन राहिले ते उन्हात उभा आणि आमचं जरा तोंड काळवडेल म्हणून मी छत्री खाली येऊन साईडला उभा राहिलो इथं. दमान होऊ दे, पण कार्यक्रम चांगला झाला पाहिजे.
उभी ठेव, उभी उभी ठेव.
काय उपयोग नाही टेक्निशियनला कुठं उचलून आणला असल्या हे असलं करायला सांगितलं, बेसिकच माहित नाही त्यांनाच नाही.
बेसिकच माहित नाही, डायरेक्ट लागते
ग्रॅव्हिटीचा शोध आपण नाही लावला, न्यूटननं लावला बाबा.
भाई आपका नॉलेज तो कमाल का है.
एक नंबर. तर फाउंटेन चालू झालेला आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी हे बटरफ्लाय लावून जरा बघ बरं.
अरे खोया आतल्या बाजूला आहे. हे असले इंजिनियर कुठनं पकडून आणले ते काय कळण झालं या.
ऐसा लगता है कि यार जिंदगी में पैदा होकर ही गलती की है।
ए पाणी ह्याच्यावर उडणार, थांब जरा. बंद कर बंद कर बंद कर.
टोटल तर एक्सपेरिमेंट आमचं सक्सेसफुल झालेलं आहे आणि पोरांनी एवढं कष्ट करून एक्सपेरिमेंट केलं, लय भारी वाटलं. बबू आज पारणं पिटलं आमच्या असले टेक्निशियन बघून. बबू आजच की डोळ्यात पारणं पिटायचं आमचं बंद झालं आता. तर झालं एक्सपेरिमेंट आमचं सगळं करून झालंय. आता थोडीशी काय टेस्ट घ्यायची काय?
टेस्टिंग वेगळी.
तर मगा जर न हापापल्याला गडी आमचं इथं आत्ता म्हणा लागलाय.
असं ते असं कसं
हवारलेला गडी आत्ता म्हणतो मिसळची जरा टेस्ट घेऊया, मग पुढचा विषय आपला चालू करूया. तर थोड्या वेळात जाऊन बघतो टेस्ट कशी कशी आहे.
पिन काढून ठेव पिन.
लाल पडायला लागली त्या दाढीवरून खाली.
धन्यवाद।
तर जस्टच आगमन झालेलं आहे अक्षय भैयाचं. कसं आहे, कानात बाली बिली घालून आली तिथं. तर माझा एक प्रश्न आहे अक्षय भैया, हा शाखा प्रमुख आली ती, तर तो विषय आपण परत घेऊ. असं करतात बघा, आधी मध्ये काय जर बोलून तर डिस्टर्ब करतात आम्हाला.
क्या कर रहा है यार तू, मजाक है क्या?
तर अक्षय भैया, तुम्ही सोन्याची बाली केली त्यावेळेला किंमत किती होती सोन्याची?
6,000.
6,000. आता इकाय लागते आपल्याला 10,000 येतील, लय महाग झाले सोनं. त्यामुळे म्हणतोय असं काय तर करून ठेवा जावा, इन्व्हेस्टमेंट अशी करायची, बाली बिली करून ठेवायची, परत कसं इकलं तर पैसे दे घेते हो. काय म्हणा, हा, एकूण मोठं व्हा. मग हे तर सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो तुम्हाला कळालं का? इकून मोठं व्हायचं, साठवून मोठं होत नाही, कष्ट करून मोठं होत नाही.
कष्ट करून मोठं.
ठेवलं सगळी इकून टाकायच्या शेवट पर्याय.
कॅन्डलचा पैसा पाहिलं त्या माणसाला भेटा, ती मधला माणूस कॅन्डलचा पैसा.
ओ दादा, छोटू दादा.
छोटू दादा इकडे बघा. लागायला लागले माणूस.
अहो दादा, कॅन्डलचे पैसे कुठं आहे ती? ओ सांगा की.
आता पाटला शेट डोकं लावलं.
अहो शेठ, अहो शेठ, कॅन्डलचे पैसे.
शेट.
शेट लागले लागायला.
शेट कॅन्डलचा नाद म्हणते आता बंद केलाय.
तर काय झालंय, वाघ आपला जरा खालावला, परिस्थितीने गाळा खाला वाघाच्या. कॅन्डलनं लय मारली हो, कशी मारली काय सांगू तुम्हाला.
वाघ सध्या EMI March
वाघ
वाघाचं शांत आहे, मार्च एंडिंग आले.
मार्च एंडिंग मध्ये.
तर पोरं एवढी वाईट आहेत की वाघाला इथनं उठवून घालवलं त्यांनी.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
तर फायनली ज्या वेळेची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती वेळ आलेली आहे. आता रिबीन कापण्याचं कार्यक्रम थोड्याच वेळात आम्ही चालू करणार आहे.
काही क्षणात.
काही क्षणातच. असुविधा केले खेदे, जरा उशीर झाला आम्हाला, पण थोड्याच वेळात तुम्हाला धावतो कसा कसा विषय आहे. रिबीन कापून झाल्यावर जरा एक चुस्का घ्यायचा आहे रस्त्याचा चुस्का घेऊन परत ना पुढचा विषय चालू करा आता. आणि विषय असा झाला की सबस्क्रायबर आमच्या इथं आली ती.
हॅलो.
ये क्या है? सपला विषय मला माहित नव्हतं, हे आमचं सबस्क्रायबर आहे ती. विषय हार्ड ह्योच म्हणला, अरे तुझं ब्लॉग बघतोय मी, सपला विषय. कुक्यात चेहरा कसा आहे?
Cinematic पद्धतीने संपला.
Cinematic पद्धतीने सपला विषय. तर
विषय पण विषय.
तर 10 वर्षानंतर आमचा एक कुख्यात चेहरा मला इथे भेटला. याला शेजारी राहतो आमच्या, तरी पण इथं अजिबात गाठ भेट गाव घेत नाही. आणि अचानक आज चेहरा बघितला, मला वाटलं की बाबा यो कुठेतरी बघितलाय, म्हणजे एवढं आम्ही विसरलो या माणसाला. आणि माणूस बघाय कसा दिवसा ढवळ्या गॉगल कसा आहे, चेहरा कसा आहे. मोलाचे शब्द दोन सांगा तुम्ही, कसं आपण
तुम्ही कसं संस्था म्हणजे कसं स्थापन केलं,
एवढं साम्राज्य कसं स्थापन केलं तुम्ही?
उद्देश काय किंवा ती कशी
KGF.
संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला ती सांगा.
तुमच्या संकल्पना कसा आहे?
थांब की जरा बोलू त्याला. हा बोल.
चार असले मित्र भेटल्यावर संकल्पना आपलं दाखवा.
चार, एकच तोंड आहे, एकच तोंड आहे, इकडे तोंड आहे, तेव्हा एक आहे तीन. आणि ह्या चौथा इकडे माग छुपे रस्त्यावर सगळे.
तुम्ही कशी काय वाटचाल कशी काय केली काय सांगा की त्यांनी. माझ्याकडे बघू नको रे, सांग रे तिथं.
हा, सांग की रे, बोल तू.
मायांशिवाय सत न घेता.
तरी बरं साळुंकी मध्ये घेतलं नाही.
ऐची का
साळुंकी बँकेत उचका लागले.
राहुल एवढा घासा लागलास, एवढा घासा लागलास तू.
अनुभव गोल्डन स्माइल.
तर धीरज भैया तुम्ही आम्हाला इथे भेटलाय आणि आता आम्ही जाणार आहे घरला. चला आपल्या घरला जाऊ, आता विषय संपलाय. हा?
ए थांब, टाटा टाटा कर दे. हा टाटा कर.
टाटा अक्षय भैया, राहुल शेठ टाटा टाटा. जय महाराष्ट्र भावा. चला.
35 वर्षात तो पहिल्यांदा एवढा खुश झाला.
राहुल काय रे 35 वर्ष, 35 वर्षात
लग्न करायला.
ऍक्च्युली वय काय आहे त्याचं?
काका आहे ते, राहुल.
राहुल काका, सॉरी तुम्हाला मागायचं. राहुल राहुल एकेरी हाक मारली बरं का, सॉरी.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
तर फायनली सगळा प्रोग्राम इथला आमचा झालेला आहे आणि आता मी निघालो सनकत घरला. तर घरला जाऊन आपलं निवांत झोपायला आता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो ना ना चला, ओकेच, टाटा.